इचलकरंजी महापालिका निवडणूक थंडीतही तापली. महायुती ढवळून निघाली. गट, तट, दावेदार आणि समीकरणांची मोठी चुरस. इचलकरंजी महानगरपालिकेच्या इतिहासातील पहिलीच निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे आणि आरक्षण जाहीर होताच राजकीय थंडी अचानक तापली आहे. महायुतीतील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तीन घटक पक्षांमध्ये उमेदवारीसाठी सध्या प्रचंड रस्सीखेच सुरू असून गटबाजीचे जुने वारे पुन्हा जोरात वाहू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने तर विधानसभा निवडणुकीत भाजपचे राहुल आवाडे विजयी झाले असले तरी त्यानंतर महायुतीतील समन्वयाचा धागा सैलावला आहे. भाजपमध्ये आवाडे हळवणकर गटांतील सूक्ष्म स्पर्धा पुन्हा डोकावली असून प्राथमिक अर्ज बागवूनही अधिकृत हालचाल मंदगतीनेच सुरू आहे. तर आवाडे गटाने जवळच्या कार्यकर्त्यांना तुम्ही फिक्स आहात असा संदेश दिल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अलीकडील दौऱ्यानंतर शिवसेना शिंदे गट शहरात पुन्हा सक्रिय झाली आहे. धैर्यशील माने यांच्या नेतृत्वात संघटनात्मक बैठकांना वेग आला आहे. मात्र महानगरपालिका निवडणुकीत प्रभागनिहाय जागा वाटपाबाबत कोणतेही स्पष्ट चित्र समोर आलेले नाही. अजित पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेस सध्या स्वबळाची भूमिका अधिक ठळकपणे मांडताना दिसत असून स्थानिक पातळीवर स्वतंत्र रणनीती आखत असल्याचे दिसून येत आहे. महानगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत जुने ज्येष्ठ नेते आणि नव्या पिढीतील इच्छुक आमनेसामने येणार असल्याने ही निवडणूक केवळ पक्षीय स्पर्धा नसून प्रतिष्ठेची आणि भविष्यातील राजकीय समीकरणांचीही मोठी लढत ठरणार आहे. एकंदरीतच थंडीत ही राजकीय वातावरण तापल्याचे सध्या दिसून येत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.